तर खतरनाक जितू दा बघ,
तिथं तर आला बघ, तो बघ घर पात्र्यावर चढला बघ तुझ्या.
सेफ्टी बघा त्याची कशी वाकडी आहे. आणि आमच्या शहाबाज गावामध्ये एक फोन फिरवलं की लगेच ताबडतोब हजेर त्याचे असतेच. पाऊस असो वारा असू दे, पण जीवाची बिचारी पर्वा करत नाही. स शासनाला आमचं विनंती आहे की यांचा पेमेंट वाढवा हो. हा बघा आमच्या शहाबाज गावामध्ये आलाय वानर. हा बघा, आणि इकडे चिकू लागले, किशोरदारच्या झाडावर चिकू लागलेले आहेत.
चिकू तोडत आहे आता दादा झाडावर अशा तऱ्हेने.
आणि माझे मित्रमंडळी आहेत ते बघा, हा ऐंशी टक्के आणि हा माझा विजय खास मित्र.
हे
हे बघा किशोरदा पण इकडे आहे, मालक घराचं, आणि त्याचाच हा चिक्कू आहे.
हाय,
आणि हे चिक्कू आता तो सर्व संपवणार आहे. उप्पा होऊया बघ इकडं, उप्पा कसला एकदम खतरनाक.
तो बघ इथं बसला ये,
आणि इकडे बघा आमचे करता धरता हे आमच्या गावातले शान मान शान, हे आमचे वायरमॅन आहेत.
इकडे ये. वायरमॅन चालक संघटना अध्यक्ष.
बिचाऱ्यांना टाइम नाही भेटत, पण आज टाइम भेटला चहा पिण्यासाठी. आणि हा जितूदा, आणि त्यांचे सुद्धा इथे चिक्कू आहेत, चिक्कूवर ते साफ करणार आहे. ते वांदराची जोडी आलेली आहे. आणि इकडे बघा वायरमॅनचा असिस्टंट इकडे आहे, लपलेला आहे तो. हे वरिष्ठ अधिकारी त्यांचे आहेत भागेश्वरचे.
कसे वायर चालतात बघ.
कसे वायर सोलतात बघा, आणि वायर सोलण्यामध्ये खूपच एक्सपर्ट आहे. आणि हा त्यांचा हत्यार आहे वरती चढवण्याचा पोलावर. बघा कसा कटिंग करतोय. आणि आमच्या शहाबाज गावामध्ये एक फोन फिरवलं की लगेच ताबडतोब हजेर त्याचे असतेच. पाऊस असो वारा असू दे, पण जीवाची बिचारी पर्वा करत नाही. स शासनाला आमचं विनंती आहे की यांचा पेमेंट वाढवा हो.
कमी केला.
कमी केला. ही शिडी आहे, कशा पद्धतीने खोलतात बघा, ॲटोमॅटिक अशी शिडी आहे, एकदम फोल्डेबल शिडी बघा. किती फूट आहे शिडी?
तेवीस.
तेवीस फूट आहे. ते त्याची लार्ज एकदम जास्तीत जास्त तेवीस फूट होऊ शकते त्याची उंची. एकदम अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा शिडी खरेदी करू शकता.
हे बघा
बघा कसा चढतोय, खतरों के खिलाडी आहे ना तो, एक नंबर काम.
पकडू ना खाली.
माकड कसा चढतो तसा तोही चढ चढतो, कारण आम्ही सर्व माकडाचेच वंशज आहोत. आणि हा बघा हा काला माकड आहे इकडे एक, तो बघा तिकडे कॅमेरा दिसत नाही.
तो बघा तिकडे आतमध्ये.
तर मित्रांनो ह्याला बोलतात झुला. या झुल्यावर काय तुम्ही काय झुलू नका, कारण त्याला त्या झुल्यावर झुलण्याची सवय आहे.
हा पहा, यो पहा.
आणि हा बघा माझा भाऊ आलेला आहे.
आणि हा पहा कोण आलेला आहे.
आणि हा बघा हा मितेश, ते शिक्षक आहेत, त्यांचे हेल्मेट काढून दाखवू शकत नाही ते.
त्याला
आणि हा बघा आलेला आहे रुद्र शाळेतून,
हो, आमचा युट्यूबर.
आमचा युट्यूबर सबस्क्रायबर आहे तो माझा.
आणि मित्रांनो, आहे बागेश्वर, हा ज्युनियर आहे अभियंता.
मी टाकी ना.
हा बघा, ज्युनियर अभियंता आहे तो.
टाकी ना.
बघा कसा वरती त्या आकड्यामध्ये अटकवण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु त्याचा तो सोटला, तो अडकवलेला आहे, सोटला. आणि आमचे सर सुद्धा शाळेतून आलेले आहेत. आणि हा आहे ऐंशी टक्के, तुम्हाला तर माहितच आहे. अशा ऐंशी टक्के तुमच्या गावामध्ये असतील तर मला कमेंटमध्ये सांगा.
ऐंशी टक्के ऐंशी टक्के.
<laughs>
हॅलो गाईज, मी Sameer Patil official Sawant तुम्हाला एक व्हिडिओ दाखवले. ती हाय तुमची व्हिडिओ. अरे मी करणार, मी आता अभिषेक चिवकरे तुम्हाला एक काहीतरी दाखवणार आहे. हे आमची व्हिडिओ आहे, ती म्हणजे कुठली अं, कुठली ती हां हां कुठली ती व्हिडिओ हा कुठला तो आठवत नाही. हां, सगळा सगळा दाखवायचं आहे ना ते घरं घरं आणि हे सगळे, हे तुम्ही हे बघू शकतो. हे सगळे आहेत ना ते आम्ही दाखवणार आहे. हे बघ, बघितलं? आणि इकडं बघा. Bye bye.